श्रीदेवी भूमिका देवदेवतास नमस्कार करून आजचा हा बक्षीस वितरण समारंभ दांडिया रास 2025 नवदीप मांद्रे आणि श्री ओंकार थेटर्स पेडणे यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आणि या बक्षीस वितरण समारंभामध्ये माझ्या समवेत उपस्थित आहेत हलर्ना ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, विद्यमान पंच ॲडव्होकेट मयूर परब, या संपूर्ण स्पर्धेचे कार्यक्रम प्रमुख नवदीप मांद्रे या संस्थेचे आमचे पदाधिकारी श्री सुशांत सावंत, या स्पर्धेसाठी ज्या तीन परीक्षकांची आम्ही निवड केली होती त्यामधील एक परीक्षिका कुमारी साची राजेश सावंत, नवदीप मांद्रे या संस्थेचे सचिव श्री संतोष सावंत, छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान सावंतवाडा मांद्रेचे अध्यक्ष आमचे मित्र श्री सखाराम सावंत व सुंदर या अशा या बक्षीस वितरण समारंभाचं सूत्रनिवेदन जे अचूकपणे मराठी भाषेमध्ये करीत आहे असे आमचे प्रिय मित्र श्री पराग पार्सेकर. एक बार जोरदार टाळ्या देतात. येथे उपस्थित पत्रकार, print media, digital media, electronic media, येथे उपस्थित सर्व सहभागी, स्पर्धेतील सर्व कलाकार आणि श्री ओंकार थिएटर्स पेडणे, नवदीप मांद्रे या संस्थेचे पदाधिकारी, सर्वांना पुनश्च एकदा मी नमस्कार करतो. आजचा बक्षीस वितरण समारंभ या म्हणजे हिडनच राहतील. तेव्हा आम्ही राजीव बर्वे यांच्या घरी गेलो. ते गणपतीची त्यांची चित्रशाळा, ते गणपती करत होते. तेव्हा आम्ही त्यांना सहज म्हटलं, असं असं आहे. तेव्हा त्यांनी मला डायरेक्टली सांगितलं की तू आता कुठलाही विचार करणं बंद कर आणि तू आता स्वतःची एक संस्था स्थापन कर. तेव्हा आम्ही गणरायाच्या पुढ्यात बसलेलो, ते मूर्ती करत होते आणि तिथंच ते नाव आम्ही निवड केलं आणि श्री ओंकार थिएटर्स पेडणे ही संस्था नावारूपाला आली. 18 जून 2015 मध्ये ही संस्था आम्ही रजिस्टर्ड केली आणि त्याच्यानंतर सुरुवातीचा प्रयोग दुर्गा माते चरणी कोरगाव येथे ययाती आणि देवयानी आम्ही सादर केलं आणि तेव्हापासून ययाती देवयानी हे नाटक आणि ही संस्था म्हणजे आज संपूर्ण गोवा राज्यभर वेगवेगळ्या थिएटर्समध्ये, कला अकादमी म्हणा, राजीव कला मंदिर म्हणा, रवींद्र भवन, कुडचडेचं रवींद्र भवन म्हणा, बायणा येथील रवींद्र भवन म्हणा, म्हणजे सगळीकडे आम्ही साखळीमधील रवींद्र भवन, हे सगळी जिथं जिथं नाटकं आयोजन केलं जातं त्या त्या ठिकाणी श्री ओंकार थिएटर्स ही संस्था गावागावात पोचलेली आहे. अक्षरशः आठवड्याला चार चार प्रयोग 4 प्रयोग सुद्धा आम्ही आठवड्याला एका आठवड्याला केलेले आहेत. सो ही खरोखरच ही गोष्ट म्हणजे to recollect all these things, कारण संतोष सदैव माझ्या सोबतीला असतो. ययाती आणि देवयानी नाटकामध्ये विदूषक करतो, मत्स्यगंधा नाटकामध्ये तो चंडोल करतो आणि रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकामध्ये तो मोरोपंत करतो. एक बार जोरदार टाळ्या. बाकीचेही कलाकार आहेत, सखाराम गावडे आहेत, नंदा दीपक गावडे आहेत, सुशांत अगोदर आणि नवदीप मांद्रे या संस्थेच्या माध्यमातून आम्ही जे शिवधनुष्य जे पेरलं होतं, हे मी का सांगतोय, कारण इथे स्पर्धक पण उपस्थित आहेत, कलाकार पण उपस्थित आहेत, की त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की आम्ही we are just not organisers, we are actually performing on the stage. आम्ही स्टेजवरती स्वतः परफॉर्म करतो. तेव्हा आम्ही शिवधनुष्य उचललेलं ते म्हणजे आपणा सर्वांना माहीत असेल की नाटक म्हणजे जे द्रोणाचार्यांचं नाटक आहे, सिंहाचा छावा, हे नाटक आम्ही केलेलं. म्हणजे तेव्हापासून नवदीप मांद्रे या संस्थे, नवदीप मांद्रे ही संस्था सुद्धा नाट्यक्षेत्रामध्ये या संस्थेनं कार्य केलेलं आहे. आता जसं सर्वांनी सांगितलं की तुम्ही याही पुढे जाऊन चांगल्या प्रकारचं आयोजन तुम्ही चांगल्या प्रकारचं होतं ह्या आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुमचंही मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करू इच्छितो. या इथे आपल्यामध्ये निवृत्ती शिरोडकर आहेत, ते वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि जास्तीत जास्त वेळा ते म्हणतात की तू मराठीतूनच भाषण केलं पाहिजे. म्हणून आज खास मी या इथे if I फक्त अँकर मराठीत बोलत होता, नंतर 2-3 जणांनी भाषण केली ती कोकणीमध्ये होती, पण मराठी मला प्रिय आहे आणि मराठीमध्ये भाषण करणं मला आवडतं. पुनश्च एकदा या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक पथकं जी सहभागी झाली, जी विजयी झाली, ज्यांना पारितोषिकं प्राप्त झाली 10 पथकांना, त्यांचं अभिनंदन करतो. उपस्थितांनाही विनंती करतो एक बार जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण अभिनंदन करूया. आणि ज्यांना पारितोषिकं प्राप्त झालेली नाहीत त्यांना just I would say that better luck next time. तुम्ही स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं, चांगल्या प्रकारचं तुमचा सहभाग आम्हाला द्यावा, जेणेकरून याही पुढे जाऊन दांडिया स्पर्धा नाही तर वेगवेगळ्या स्पर्धा नवदीप मांद्रे या संस्थेच्या माध्यमातून पूर्ण वर्षभर होणार आहेत, याची मी आपणास ग्वाही देतो. आणि तुम्ही सर्वजण या सुंदर अशा सोहळ्यामध्ये उपस्थित आहात त्याबद्दल खरोखरच तुमचा धन्यवाद. कारण आज बक्षीस वितरण समारंभ संपन्न होत आहे. रोख रक्कम रुपये 25,000 अधिक स्मृतिचिन्ह आणि तुम्हाला सर्टिफिकेट देऊन आम्ही सन्मानित करणार आहोत. ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. आणि स्पर्धा यशस्वी करताना एकच ध्येय होतं, एकच चित्र डोळ्यासमोर होतं की एक आगळी वेगळी स्पर्धा आणि जाताना सुद्धा ज्यांना बक्षिसं प्राप्त झाली नाहीत त्याही गोष्टीचा मी इथे उल्लेख करतो आणि थांबतो की जे पथक या स्पर्धेमध्ये सहभागी झालेलं त्यांना बक्षीस प्राप्त झालं नाही, पण त्यांनी जाताना एकच सांगितलं की it was a wonderful organization, चांगल्या प्रकारचं आयोजन तुम्ही केलेलं. आम्ही बऱ्याच ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेतला, पण अशा प्रकारचं आयोजन म्हणजे अक्षरशः दुर्मिळ आम्हाला कुठेतरी भेटतं, पण तुम्ही गावामध्ये अशा प्रकारची स्पर्धा आयोजित करून त्या पूर्ण जो दांडिया सादर करण्याचा जो पटांगण होता तो सुशोभित करून एक त्याला जो ग्लॅमर आणि जो चाम आणलेला तो खरोखरच अतुलनीय होता. त्यासाठी मी ते सर्व कलाकारांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्व विजेत्यांचं अभिनंदन. आणि सर्वांसाठी एकच सांगतो की नवदीप मांद्रे आणि श्री ओंकार थेटर्स पेडणे या संस्थेवरती आपलं सदैव प्रेम असावं. Thank you.
Yes. One more smile.
First time ही स्पर्धा जेन्ना आवट जाली, आमकां खबर नासलें खरेंच की कोण ऑर्गनायझर. आमकां जेन्ना स्पर्धा म्हणजे कॉम्पिटिशन आवट जालें तेन्ना आमी पार्टिसिपेट जावपाक खूब ट्राय करताले की कशें तरी कॉम्पिटिशनान पार्टिसिपेट जावपाचें. आनी ऑलरेडी म्हणजे आतां आमी बाकीचे जे आमचे गोंयान जितले ऑल गोवा दांडिया ग्रुप्स आसा तांकां आमी कनेक्टेड दवरता, बाकीचे लिडर्सांक कनेक्टेड दवरता आनी थंय आमचे कडेन ऑलरेडी 24 ग्रुप्स आमच्या कॉन्टेक्टान आसा. ताचे अतिरिक्त पेडण्या मर्यादीत जर पळोवपाक गेले जाल्यार 20+ ग्रुप्स आसा जे नोईंग अननोईंगली म्हणजे एक्टीव आसा बट आमकां खबर ना. सो सगळ्यांक ह्या स्पर्धेन खरेंच पार्टिसिपेट करपाचें आशिल्लें. प्रायज अमावंट डेफिनेटली व्हडलें आसलें, बट जशें जजीसानूय सांगलां की 9 प्रायजां एका कॉम्पिटिशनाक दवरप ही खरीच मोठी गजाल आनी हांव खरेंच सांगता की ताळयो मारून हाजे आमी धन्यवाद करता, कित्याक कॉम्पिटिशन सगळेच ऑर्गनायज करता बट हातून मॅक्झिमम लोकांक, मॅक्झिमम पार्टिसिपंट जे आसा तांकां ताचो फायदो कसो जावचो हे सरान केलें. आनी म्हाजो एकूच कॉल म्हाका याद आसा, हांवें सराक फोन केल्लो पार्टिसिपेशन जाल्या नंतर आनी तांचें एक म्हणणें म्हाका खूब आवडलेलें की आमकां जे आसा न्ही दर एक पार्टिसिपंटा कडेन जस्टीस करपा जाय आनी सगळ्यांक फेर ट्रिटमेंट दिवपा जाय. सो खंयच्याच ग्रुपाक आमकां स्पेशल ट्रिटमेंट ऑर अशें करपाचें ना, सो रूल सगळ्यांक सेम आसतले. आनी आमी ज्या दिसा एक्चुअली कॉम्पिटिशनाक पावले, आमी सांगलेले टायमार पावना, फुडें फाटीं जाले, इवन बाकीचे ग्रुप्स पावना. आनी हांवें रिक्वेस्ट करून पळयलें सराक त्या टायमार, म्हणजे सांगपा जायना गजाल, बट खरीच जेन्ना हांवें रिक्वेस्ट केलें तांचे म्हणजे जो रिस्पॉन्स आशिल्लो तो एकूच आशिल्लो, ओके दीस सोंपले. म्हणजे ताचेर एक्सप्लेनेशन ना, काय ना, आनी हांवूय ओग्गी रावून सायडीक रावले ताचे उपरांत. बट ते खरेंच त्या गजालीचेर खूब सेन्सिटीव आशिल्ले आनी तांच्यांनी ते डिसिजन घेवन, म्हाका याद आसा, जेन्ना हांव दुसऱ्या कॉम्पिटिशनाक गेले, थंय आनी एक ग्रूप थंय पावलो आनी तांच्यांनी सांगलें म्हाका की आमी खूब बेगीन पावले, बट जसो शेड्यूल आसलो प्रोग्रामाचो त्या शेड्युलाच्या प्रमाणेच ऑर्गनायझर गेले, म्हणजे एक सुद्दां ग्रुपाक फुडें फाटीं करूं ना. म्हणजे इतले डिसिप्लीन ऑर्गनायझर्स हांवें खरेंच फर्स्ट टायम पळयला. म्हणजे म्हाजी 18 वर्सां जाली आतां हांव कॉम्पिटिशनान पार्टिसिपेट करता, बट फर्स्ट टायम हांवें अशें ऑर्गनायझर पळयले की खरेंच डिसिप्लीन वे जो शेड्यूल दिला त्या शेड्युला प्रमाणे चल्ले. आणि डेफिनेटली ही गजाल हांव ह्या वर्सा शिकले की आमी खूब फावटी खुबशे ऑर्गनायझरांक रुल्स ऑर गायडलायन्स फॉलो करपाक दिता, जे स्पेशली न्यू ऑर्गनायझर्स आसता. सो थंय आमी ही गजाल डेफिनेटली पावयतले की जर ऑर्गनायझर जर सारको सिरियस आसत की अशें जावपा जाय म्हणून, जाल्यार डेफिनेटली ते कॉम्पिटिशन तशेंच जावं येता. So hats off to you, sir. आनी खरेंच ही शिकपा सारकी गजाल आमकां आनी आमकां तशेंच आमचे जे सगळे ग्रुप्स आसा, पार्टिसिपेटींग ग्रुप्स, तांकां ही येदी व्हडली स्टेज दिली त्याच्या बद्दल धन्यवाद. आणि अशेंच तुमी कंटिन्यू दवरचे. जे कितें लॅप्सीस आमच्या सायडीकसून जाला, आमी एन्श्योर करतले की आमकां आतां खबर आसा की हे इतलेच स्ट्रिक्टली जावपाचें आसा, तेन्ना नेक्स्ट इयर आमी आमच्या सायडीकसून ते डिसिप्लीन दिवपाक डेफिनेटली ट्राय करतले. देव बरें करूं.
की म्हाका तुमी एज्युकेशनाचेर उलोवपाक गेल्यार म्हटल्यार आमकां almost 15 to 14 to 15 groups आसले आनी कॉम्पिटिशन खुबूच टफ आसलें. 15 ग्रूप जज करप, थंय येवन बसून एका एका कंटिन्युअस वेन जज करप खूब टफ आशिल्लें. सकाळी 6:30 मेरेन हें सगळें कॉम्पिटिशन चल्लें आनी एक गजाल म्हाका सगळ्यांक खूब आवडली ह्या ऑर्गनायझेशनची की तांच्यांनी नो प्रायजां दवरली. ती नो प्रायजां दवरून सगळ्यांत जास्त स्कोप तेंच्यांनी ग्रुपांक, पार्टिसिपंटांक दिलो की सगळ्यांची कला खंय ना खंय तरी रेकॉग्नायज जावची, ती लोकांक फुडें दिसची आनी तांकां अप्रिसिएशन मेळचें. सो म्हाका एक खरेंच आवडलें की चडश्या स्पर्धेन एक पयले आनी पयले, दुसरे, तिसरे आसता किंवा पयले, दुसरे, तिसरे दोन कॉन्सलेशन आसता. हांच्यांनी नो प्रायजां दवरून ग्रुपांक अप्रिशिएट केलें, तांकां एनकरेज केलें आनी ती स्टेप म्हाका खरीच आवडली. आनी दुसरें म्हटल्यार येदें व्हडलें कॉम्पिटिशन करप ही सोंपी गजाल न्हू आनी तें कॉम्पिटिशन बऱ्या तरेन करप आनी तेजें नांव खंय तरी चार जाणां लोक घेवन म्हणटा की हें कॉम्पिटिशन बरें जालें, ही सोंपी गजाल न्हू. आनी ही सोंपी गजाल, जी सोंपी गजाल जावंक ना, ती हेंच्यांनी सगळ्यांनी बऱ्या तरेन करून हाडली, एक सक्सेसफूल कॉम्पिटिशन केलें आनी आमकां त्या कॉम्पिटिशनाचो भाग केलो म्हणून हांव खरेंच thank you म्हणपाक सोदता. दांडिया रास 2025 सगळ्यान वॉज अ ग्रेट सक्सेस. सगळ्यान बरो इव्हेंट जालो आनी असोच तुमी फुडें बाकीच्या ग्रुपांक फुडल्या फुडच्या वर्सान अशीच कॉम्पिटिशनां करून तांकांही तुमी मोटिवेट करचे आनी ही प्रथा तुमी कंटिन्यू दवरची दर नवरात्रेक. आनी आमच्या सायडीसून तुमकां सदींच हातभार आसतलो, सपोर्ट आसतलो. तुमी अशेच बरे इनिशिएटिव्स घेवचे आनी बडींग डान्सर्स, सगळ्या डान्सर्सांक तुमी प्रोत्साहन दिवचें. Thank you.
उपस्थित राहिले होते. कार्यक्रमात पुढे जाताना आमच्यामध्ये उपस्थित आहेत जे या कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार प्रसार माध्यमाच्या माध्यमातून करणारे मोरजी गावचे सुपुत्र निवृत्तीजी शिरोडकर. खरोखरच निर्भीडपणे, निर्भयपणे पत्रकारितेत ते कार्यरत असतात व विविध प्रकारचे समाजातील ज्वलंत विषय ते हाताळतात व तशा पद्धतीने ते पेपरमध्ये छापून आणतात किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ते व्हिडिओच्या स्वरूपात सुद्धा सगळे समाजातील विषय ते लोकांपर्यंत पोहोचवतात. असे गुणी पत्रकार निवृत्तीजी शिरोडकर आमच्यामध्ये आहेत. मी विनंती करतो नवदीप मांद्रेचे विठ्ठल गावस यांनी त्यांचा आजच्या या कार्यक्रमात. अन्य आणखीन एक ज्यांनी यूट्यूब सोहम संगीतचे प्रमुख प्रमोदजी कांदोळकर हे सुद्धा उपस्थित आहेत. मी विनंती करतो सखा सावंत यांनी त्यांचा आजच्या कार्यक्रमात गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. हा ग्रुप या स्पर्धेत प्रथम ग्रुप म्हणून त्यांना त्या ठिकाणी पुरस्कार प्राप्त झाला. आणि याच पथकातील सर्वे सर्वा जरी आपण म्हटलं तरी आपणाला ती अतिशयोक्ती वाटणार नाही, अशा निशा गाड मॅडम या आजच्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. खरोखरच खूप मेहनत त्या घेतात. हे ग्रुप, हा ग्रुप, हा मंडळ पुढे येण्यासाठी खूप मेहनत त्यांची चाललेली असते. अगदी गुजरात पर्यंत जाऊन सुद्धा आपल्या मंडळातील सदस्यांना त्या प्रशिक्षणासाठी त्या ठिकाणी नेत असतात व तशा पद्धतीचं त्यांचं सादरीकरण आम्हाला त्या ठिकाणी पाहावयास मिळालं आणि म्हणूनच या स्पर्धेत त्यांना प्रथम पुरस्कार प्राप्त झाला आहे. अशा निशा गाड मॅडम सुद्धा आमच्यामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो, एकंदरीत स्पर्धेदरम्यान त्यांना काय अनुभव आले किंवा आमचं आयोजन कशा पद्धतीचं होतं याविषयी त्यांनी थोडक्यात मार्गदर्शन करावं. जी सावंत थोड्या दिवसात त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. दांडिया रास 2025 ही स्पर्धा अनेक मान्यवरांनी सांगितलं की आपण डिसिप्लिन पाळली पाहिजे. अगदी मान्यवरांचं बरोबर आहे, परंतु आम्हाला सुद्धा माहीत आहे की ही स्पर्धा वर्किंग डे च्या दिवशी त्या ठिकाणी आयोजित केली होती व अनेक पार्टिसिपंट त्या ठिकाणी कामाला वगैरे जातात, म्हणून थोडासा विलंब त्यांना झाला. आम्ही सुद्धा ते समजून घेतलं व आज या बक्षीस वितरण समारंभापर्यंत आम्ही येऊन ठेपलो आहोत. कार्यक्रमात पुढे जाताना मांद्रे गावचे माजी सरपंच
ॲडव्होकेट अमित सावंत तसेच सर्व उपस्थित मान्यवर, ह्या कॉम्पिटिशनाक हांव इतलेंच सांगूंक सोदता की अमितान म्हाका हांगा आपोवन एक बरें रिस्पेक्टफूल अशें म्हाका हांगा चेअर दिवन म्हाका एक रिस्पेक्ट दिलो. आनी ह्या कॉम्पिटिशना बद्दल हांव अमिता बद्दल सांगूंक सोदता की तुमी पळयले आसतले, गेली एक 4-5 4 वर्सां तरी हांव पळयता की अमित निरनिराळे न्हू बरे अशे प्रोग्राम मांद्र्यान करता, स्पेशली तेचे इनोवेटीव थिंकींग. इवन आतां आमचे क्षत्रिय मराठा समाजाचे प्रोग्राम जातात ते सुद्दां अमितान गेल्या तीन वर्सांक अशे भरगच अशे कार्यक्रम केले, ते खंयच्याच वर्सा अशे प्रोग्राम जावंक ना. हे अमिता बद्दल सांगले. आनी आतां हांव हांगा खूब अशे सगळे आमचे ऑल ओवर गोवाचे दांडिया ग्रुप्स आहा, तांकां हांव सांगता की हांव सुद्दां म्हाज्या आमच्या ग्रुपाक ओम कला सांस्कृतीक केंद्र हळर्ण थंय आमी अशेंच कॉम्पिटिशन दवरतात. तेन्ना आमच्या कंपेर टू करूंक गेलो अमिताक, अमिताचें बरें अशें आयोजन आसलें हांगासर. ते हांवें एक अमिताक तसो स्टँड आहा, अमिताचें नांव आहा, अमितान तशें बरें आयोजन केलें. आनी जशें आतां हांगा निशान सांगलें की हांव सुद्दां अशेंच ग्रुपाक तुमी टायमार पावले जाल्यार तें आयोजन आमकां बरें करूंक जातलें. जेन्ना आयोजन कोणूय करता ते आमचे आमी हार्ड मनी सुद्दां घालता भितर, टायम दिता, इवन आमचे जो प्रेक्षक आसता तो टायम दिता. आतां आमी पयलें हें कॉम्पिटिशन संक सोंपलें, पूण लास्टाक कितें जाता की लास्ट एंडिंगाक संक 4-5 लोक कोण नासता की तुमी इतले बरे परफॉर्मन्स दिता पूण तुमचो लोक परफॉर्मन्स पळोवपाक कोण नासता. प्रायजां दिली लोकांक कळटा पूण तुमचे कोणी कितले जाणां परफॉर्मन्स पळयलो. जर ते तुमी बरे टायमार येयले 10, 11 म्हणजे 12 up to 1 AM तर तुमचे लोक ते प्रोग्राम तुमचो परफॉर्मन्स पळयता आनी लोकांकय तुमी पळोवन कळटा की ह्या ग्रुपाक ते डिजर्व करता ते प्रायजीस. आपूण मागीर 5, 6 तेन्ना कोण नासता न्हू, तांकां कळना म्हणून लोकांकय जज करपाकय सुद्दां आनी तुमचें कितें परफॉर्मन्स आहा तें. आनी हांव आणखी एक अमिताचें आतां एक सांगता की अमित हांगासर मांद्र्यानूय करता, अमिताचे आमकां सुद्दां आमच्या गांवान जेन्ना आमी ओम कला सांस्कृतीक केंद्र म्हणटा तेन्ना आमी प्रोग्राम करता. अमिताचो आमकां खूब असो सपोर्ट आसता की तुमी आपूण करता तशेंच तुमी प्रोग्राम करात आनी तुमी फुडें सरात. हांव नवदीप मांद्रे आनी omkar थेटर्स हांगा म्हाका आफोवन हांगा दोन उलोवंक शब्द उलोवंक दिल्या बद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. खरोखरच ओम कला आठवणींना उजाळा देत आपण आपले विचार मांडले. अगदी प्रचंड ऊर्जा घेऊन ते सदोदित या विविध संस्थांमध्ये वावरत असतात व आम्हा सर्वांना सुद्धा नेहमी या संस्थेसाठी म्हणा किंवा विविध प्रकारच्या सामाजिक कार्यात ते आपल्या सोबत घेऊन यावेळी चालतात. मी मागे सुद्धा सांगितलं होतं, ते अगदी प्रकर्षाने प्रखर असे आपले विचार मांडतात. अगदी सडेतोड.
त्या घरी जायचं आहे. सर्वांना विनंती आहे, अगदी नजीकच आम्ही या आपल्या गावातील एक युवा बाल पथक त्या ठिकाणी सर्वत्र जाऊन नवरात्रोत्सव काळात म्हणा किंवा इतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ते आपल्या कला ज्युनियर स्टार अकॅडमी सावंतवाडा मांद्रेचे बाल कलाकार विशेष खास अशा पद्धतीचे हे बक्षीस स्वीकारताना
हातान धर, हातान धर. सांच घे आनी हांगा पळय.
बक्षिसं प्राप्त झालेली आहेत असं निर्भय भव तरुण हे मंडळ स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचं उत्तेजनार्थ पारितोषिक रोख रुपये 4000 स्वीकारतात. त्यांचं सुद्धा सादरीकरण खूप मोठी भूमिका निभावली आहे. प्रांगणात आम्हाला टाळ्या झाल्या पाहिजे. वेतोबा कृष्ण दांडिया संघ माळी रुपये 7000 प्रथम उत्तेजनार्थ बक्षीस. स्वयंभू दांडिया संघ होंडा स्पर्धेतील पाचव्या क्रमांकाचं बक्षीस. कृपा दांडिया मंडळ म्हापसा रोख रुपये 11,000 प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह. अशा पद्धतीचं सादरीकरण गोव्यात होणाऱ्या विविध स्पर्धामध्ये विविध ठिकाणी या मंडळाला बक्षिसं प्राप्त झालेली आहेत. रुपये 20,000 स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. ग्रुप ऑफ मुळगाव गोवा राज्यात होणाऱ्या विविध स्पर्धामध्ये या मंडळाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. व खरोखरच अगदी गुजरात पर्यंत जाऊन हे आपल्या सदस्यांना प्रशिक्षण देत असतात व तशा पद्धतीचा.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, Nivrutti Shirodkar. Live updates, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.